ठरलं तर मगच्या नवीन भागात पाहायला मिळतं की पूर्णा आजीने नवीन गेम तयार केलेला असतो. ती सायलीची आई आणि प्रतिमा आणि तन्वी यांच्यासाठी एक गेम तयार करते. तेव्हा ती बोलते, तुम्हा मायलेकींसाठी एक नवीन गेम तयार केला आहे. तुमच्या घरी आगाऊ पाहुणे आले तर तुम्ही त्यांचे स्वागत कसं कराल? तेव्हा ते एक सरबत बनवून आणतात आणि तेव्हा अर्जुन बोलतो, सरबतात मीठ जास्त आहे. तेव्हा सायलीची आई बोलते, मी आता परत नाही बनवणार हा, परत परत काय तेच बनवायचं, तर आपण ते बाहेरून मागूया. तेव्हा तन्वी बोलते, ऑर्डर करा बाहेरून. तेव्हा अस्मिता ही पूर्ण आजीला बोलते, मैना काकू आणि प्रियाचं डोकं किती सेम सेम चालतं ना, त्या सायलीपेक्षा प्रियाचीच जास्त आई वाटतात. त्यावर अर्जुन विचार करतो, मैना काकूचं वागणं बोलणं सगळंच सायलीविरुद्ध आहे, यांची DNA taste करायलाच हवी. आता पुढे पाहायला मिळणार अर्जुन हा त्यासाठी काय प्रयत्न करणार आणि सगळ्यांसमोर सत्य बाहेर येणार का, तर पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.